नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही
कवठे एकंद येथे आंबेडकर जयंती उत्साहात, दुमदुमला जय भीमचा जल्लोष. कवठे एकंद येथे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती विविध कार्यक्रमाने साजरी करण्यात आली. तर वाद्यांच्या गजरात जय भीमचा जयघोष करीत उत्साही वातावरणात शोभायात्रा मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर, अण्णाभाऊ साठे सभागृह, जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, क्रांतिसिंह ज्ञान प्रबोधिनी, ग्राम सचिवालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी समस्त बौद्ध समाज बंधू भगिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची शोभायात्रा जल्लोषी वातावरणात काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्फूर्तिगीते आणि जय भीमचा जयघोष करीत युवक सहभागी होते. येथील समस्त बौद्ध समाज बांधव यांच्या वतीने स्मशानभूमी, अण्णाभाऊ साठे सभागृह, ओढा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या पुढाकाराने परिसराची स्वच्छता व झाडे उपलब्ध करून देण्यात आली. परिसरात आंबा, चिंच, चिक्कू, लिंब अशा 133 झाडांचे रोपण करण्यात आले. समाज मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. कवठे एकंद येथे शालेय विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आंबेडकर जयंती निमित्ताने रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धा पार पाडल्या. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.